फनेलमध्ये कोणती माती टाकली आहे? रेताड माती. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकलं. काय झालं बघा, पाणी पट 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 गळलंय. आणि या फनेलमध्ये बघा, पण आपण पाणी टाकून बघू. समप्रमाणात, दोन्ही याच्यात समप्रमाणात पाणी टाकलंय. इथे हळूहळू पाणी गळतंय, दिसतंय याच्यामध्ये पाणी तसंच राहिलं. हे पहा, हे बघ, हे दाखव, याच्यामध्ये पाणी तसंच राहिलं आणि याच्यामध्ये रेताड मातीमध्ये मात्र पाणी गळून गेलं सगळं. कळलं? म्हणजे याच्यावरनं काय समजतं आपल्याला की रेताड माती, रेताड माती पाणी धरून ठेवत नाही आणि चिकण माती, ही कोणती माती आहे? ही कोणती माती आहे? चिकण माती. चिकण माती पाणी धरून ठेवते, पटपट गळत नाही, पाणी राहतं. समजलं?